मुलं जास्त वल्नरेबल असतात. कारण एकतर ते जग कसं चालतं ह्याच्याविषयीचं पूर्ण माहिती त्यांना असत नाही बरेचदा. म्हणजे कसं की त्यातले रेड सिग्नल्स काय आहेत, थ्रेट्स काय आहेत, कुठल्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकू शकता, तुमच्यापर्यंत पोचणाऱ्या गोष्टींचा अर्थ काय होतो, ह्या गोष्टी अनेकदा मुलांच्या लक्षात येत नाहीत कारण ते त्यांचं वय नसतं.
बरोबर आहे.
आणि आपल्याकडे हा ट्रेंड खूप कॉमन आहे की मूल त्या वयात येण्याच्या आत तो प्लॅटफॉर्म तुम्ही त्याला उपलब्ध करून देता. म्हणजे Instagramवरती समजा असं म्हणणं आहे Instagramचं की 13+ तुम्ही झाल्यानंतर Instagramवर या. पण आपण बघतो की 9 आणि 10 वर्षापासून मुलं Instagramवर असतात.
आणि काही नाही तर ते Snapchat आहे.
सगळीकडेच म्हणजे. किंवा कॅरेक्टर AI सारखे जे प्लॅटफॉर्म्स आहेत की जिथे सुद्धा तुम्ही फार लहान वयात येणं अपेक्षित नाही आहे, तिथे मुलं 10व्या 9व्या वर्षापासनं आलेली असतात.
शाळेचे ग्रुप्स आहेत त्या Snapchat.
किंवा असे अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत की जिथे तुम्ही अनोळखी लोकांबरोबर व्हिडिओ चॅटिंग करू शकता. हे प्लॅटफॉर्म 18+ असतात नॉर्मली. पण तिथे सुद्धा तुला 9 आणि 10 वर्षाची मुलं हे सगळे प्लॅटफॉर्म ॲक्सेस करताना दिसतात की जे <coughs> व्हिडिओ बेस्ड प्लॅटफॉर्म आहेत. सो मुलं सगळ्यात जास्त थ्रेटमध्ये असतात किंवा त्यांच्यावर इम्पॅक्ट खूप जास्त होतो, कारण ते जगासाठी ते तयार नाही झालेले, त्याच्या आधीच ते उड्या त्याच्यात घेतात. आणि हा इम्पॅक्ट इमोशनल लेवलवरती असतो, हा इम्पॅक्ट सायकोलॉजिकल लेवलवरती असतो, हा इम्पॅक्ट फोकसवरती असतो. म्हणजे पोस्ट कोविड आम्ही हे खूप कॉमनली बघितलेलं आहे की मुलांना वर्गात फोकसच करता येत नाही. हो.
केवढा मोठा विषय आहे हा.
हो. आणि मी फोकस करता येत नाही मी अशा अर्थाने नाही म्हणत आहे की मुलं चुळबुळीच असतात आणि ती त्या अर्थाने नाही म्हणत आहे मी. मुलं चुळबुळीच असतात आणि ती त्यांना एका जागी बसवणं किंवा त्यांनी एका जागी बसणं ह्या दोन्ही गोष्टी पिढ्यानुपिढ्या अवघड मानल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत. मी त्या अर्थाने नाही म्हणत आहे. अगदी मोकळं ढाकळं वातावरण असणाऱ्या ठिकाणी सुद्धा की जिथे तुम्हाला बसायचं कंपल्शन नाही आहे, जिथे तुम्हाला हाताची घडी तोंडावर बोट हे वातावरण नाही आहे, तिथे सुद्धा मुलं आम्हाला हे सांगतात की आमचं लक्षच लागत नाही, आम्हाला इंटरेस्ट वाटत नाही, आमच्या डोक्यामध्ये सतत आम्ही ऑनलाईन स्पेसमध्ये काय बघितलेलं आहे याचे व्हिज्युअल्स फिरत राहतात.
ते चालत राहतं.
So it's not just about की हाताची घडी तोंडावर बोट, इतकं मर्यादित ते नाही आहे.
हं.
त्याचा जो इम्पॅक्ट आहे ना तो खूप विविध स्तरीय इम्पॅक्ट आहे. जी मुलं खूप जास्त गेमिंगमध्ये असतात त्यांच्यामध्ये आम्ही बघतो की त्यांचं बिहेवियर ड्रास्टिकली बदलतं. म्हणजे आईवडील किंवा ती मुलंसुद्धा जर जरा मोठी असतील 15-16 वर्षाची तर ती स्वतःसुद्धा सांगतात की पूर्वी माझी एवढी चिडचिड व्हायची नाही, किंवा मी असा वस्कन आईबाबांच्या अंगावर जायचो नाही, किंवा मला मित्रांबरोबर बाहेर फिरायला जायला आवडायचं, मी खाली बिल्डिंगच्या खाली जी मुलं जमतात तिथे जायचो आणि मग हे सगळं माझं बंद झालं.
हं, हं, हं. सहज.
मी जसा व्हिडिओ गेम्स खेळायला लागलो तसं मला बाहेर मी जाईन असं झालो, मला आवडेन असं झालं, मला आईबाबांनी काही सांगितलं की मला राग येतो, माझी चिडचिड वाढली आहे, माझं अभ्यासात लक्ष लागत नाही. हे सगळं मुलं सांगतात हं, हे पालक सांगतातच असं नाही. जी मोठी मुलं आहेत ही स्वतःसुद्धा अनेकदा आम्हाला सांगतात की हे सगळं माझं होतं आहे आणि मला कळत नाही की मी ह्याच्यातनं बाहेर कसं येऊ.